Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात प्राथमिक शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांवर नोकऱ्या, बदल्या व पदोन्नती मिळवणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढली असून खऱ्या दिव्यांग शिक्षकांवर अन्याय होत आहे. या विरोधात जिल्ह्यातील दिव्यांग समितीने आक्रमक पवित्रा घेत जिल्हाधिकारी व सीईओ यांना आधीच निवेदन दिलेले आहे. या निवेदनात जिल्ह्यातील सर्व दिव्यांग, दुर्धर आजारी शिक्षक व त्यांच्या नातेवाईकांची वैद्यकीय फेर तपासणी करण्यात यावी अशी स्पष्ट मागणी करण्यात आली. अनेकांनी शासनाच्या पदोन्नत्या, बदल्या धोरणाचा गैरफायदा घेत जे जे हॉस्पिटल मुंबईच्या नावाखाली खोटे वैद्यकीय दाखले जोडून सोयीच्या शाळांमध्ये व इतर शासकीय कार्यालयात बदल्या करून घेतल्या आहेत. विशेषतः दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या जिल्ह्याअंतर्गत बदल्यांच्या पार्श्वभूमीवर बोगस दिव्यांग अस्थिव्यंग दाखले दाखवून संवर्ग एक मधून सुविचार मिळवण्याचा डाव रचला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातून माहिती सादर केलेल्या शिक्षकांच्या वैद्यकीय प्रमाणपत्रांची केवळ कागदोपत्री नव्हे तर जे जे हॉस्पिटल मुंबई, नागपूर मेडिकल व यवतमाळ येथे प्रत्यक्ष फेर तपासणी करूनच कार्यवाही करण्यात यावी अशी आग्रही मागणी समितीने केली आहे. खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारे लाभ मिळवणाऱ्यांना बाजूला सारून खऱ्या दिव्यांगांना न्याय मिळावा अशी संतप्त भावना आता शिक्षण विभाग व इतर शासकीय कार्यालयातून उफाळून आली आहे. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा स विशी मराठी माध्यमच्या प्रवर्गातून उच्च श्रेणी मुख्याध्यापक मराठी पदोन्नतीसाठी दिव्यांग अस्थिव्यंग कर्मचारी सेवा ज्येष्ठता यादी दोन हजार पंचवीसला एकूण चौसष्ट जणांची काढण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. परंतु या यादीत खऱ्या दिव्यांगांना डावलून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र धारकांनी अर्थपूर्ण काही भ्रष्टाचारी नालायक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पदोन्नतीसाठी प्रयत्नशील असल्याची खात्रीलायक माहिती हाती आली आहे. जिल्हा परिषद शिक्षक पाचशे तेवीस अधिक तेवीस पाचशे पंचावन्न बोगस दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र जोडून विविध शासकीय लाभ घेणाऱ्या त्या सर्व शिक्षकांचे नियमानुसार पुन्हा मेडिकल करण्यात यावे याकरिता दिव्यांग समिती व सिटी न्यूज दैनिक जनसंचलन शिक्षण मंत्री आयुक्त सह संबंधित वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे विषय अंमलात येऊन कारवाई होईपर्यंत पाठपुरावा करणार आहे.